वसंत पंचमीच्या दिवशी शिवलिंगावर आपल्या मुलांच्या हातून हे उपाय करून घ्यावेत. वसंत पंचमीचा दिवस सरस्वतीचा दिवस असतो, तर त्या दिवशी जे मुलं अभ्यासात कमजोर असेल त्यांच्या हातून वसंत पंचमीच्या दिवशी मोहरीची 31 फुले भगवान शंकराच्या शिवलिंगावर समर्पित केले तर ते मुलं अभ्यासामध्ये पुढे निघून जातात. त्या मुलाला कधीही अभ्यासाला बस असे सांगावा लागत नाही, ते स्वतः अभ्यासाला लागतात. केवळ वसंत पंचमीच्या दिवशीच मोहरीचे फुलं अर्पण केले जाते. मुलांसाठी केवळ वसंत पंचमीच्या दिवशी ही उपाय केला जातो. बाकी इतर वेळेस रोगमुक्तीसाठीही मोहरीच्या फुलांचे उपाय केले जातात. केवळ वसंत पंचमीच्या दिवशीच मोहरीचे फूल अर्पण केले जाते. मुलांसाठी केवळ वसंत पंचमीच्या दिवशी ही उपाय केले जातात. बाकी इतर वेळेस रोगमुक्तीसाठीही मोहरीच्या फुलांचे उपाय केले जातात. छोट्या छोट्या मुलांनी माता सरस्वतीची आराधना करावी. कधी जिंदगीमध्ये वेळ मिळाला तर आपल्याला मोहरीचे फुलं कुठूनही प्राप्त झाले तर पिवळ्या कलरचे असते. आपण प्रयत्न करावे की ज्या दिवशी माता सरस्वतीचे प्रागट्य दिवस असतो वसंत पंचमीच्या दिवशी, तर त्या दिवशी माता सरस्वतीचे स्मरण करावे आणि ते मोहरीचे फूल महादेवाला अर्पण करावे. जसे माता सरस्वतीला ज्ञान दिले होते तसेच महादेव आपल्यालाही ज्ञान देतील. मोहरीचे फूल देवाधिदेव महादेवाला समर्पित करावे. वसंत पंचमीच्या दिवशी तुम्ही तुमच्या मुलांना शुभ मुहूर्तावर देवी सरस्वतीची पूजा करायला लावावी. पूजा करताना देवी सरस्वतीला पिवळ्या रंगाची फळे, फुले आणि मिठाई अर्पण करावी. याशिवाय देवी सरस्वतीला केशराची खीर आणि पिवळा तांदूळ अर्पण करा. असे केल्याने माता सरस्वती प्रसन्न होते आणि ज्ञान आणि कलाचे आशीर्वाद देते. वसंत पंचमीच्या दिवशी दान करणे खूप शुभ आणि फलदायी मानले जाते. या दिवशी गरजू मुलांना पेन्सिल, पुस्तके इत्यादी स्टेशनरीच्या वस्तू दान कराव्यात. असे म्हटले जाते की ह्यामुळे एखाद्या व्यक्तीला त्याच्या करिअर आणि व्यवसायात यश मिळते. वसंत पंचमीला तुमच्या मुलांना विद्याची देवी सरस्वतीची पूजा करायला लावणे अत्यंत शुभ मानले जाते. तसेच पूजा करताना मुलांनी देवी सरस्वतीला पिवळी फुले, केशर इत्यादी अर्पण करावेत. याशिवाय देवीला गोड पिवळा भात अर्पण करणे खूप महत्त्वाचे आहे. असे म्हटले जाते की असे केल्याने देवी सरस्वती प्रसन्न होतात आणि तुमच्या मुलांना मानसिक विकासाचे आशीर्वाद देतात. वसंत पंचमीच्या दिवशी या खास दिवशी पूजा करताना मुलांनी देवी सरस्वतीला पांढरे चंदन अर्पण केल्यानंतर ओम ऐं सरस्वतेय नमः ह्या मंत्राचा 108 वेळा जप करावा.
असे मानले जाते की ह्या उपायामुळे शिक्षण क्षेत्रात यश मिळते. तसेच ज्या विद्यार्थ्यांना अभ्यासात अडचणी येत आहेत त्यांच्या समस्या या मंत्राच्या सद्गुणामुळे सुटतात. तसेच प्रगतीचे मार्ग उघडू लागतात. सरस्वती मातेच्या पूजेसाठी पिवळ्या चंदनाची पेस्ट आधीच तयार करा आणि या चंदनाने मातेची पूजा करा. पूजा करताना देवीच्या चरणांना चंदनाची बाटलीचे स्पर्श करा आणि ते चंदन दररोज स्नान केल्यानंतर देवी सरस्वतीचे ध्यान करा आणि जेव्हा तुम्ही परीक्षा देण्यासाठी जाल तेव्हा ते तुमच्या कानापाशी लावा. असे केल्याने तुम्ही तुमच्या परीक्षेत चांगली कामगिरी कराल आणि राहूमुळे होणाऱ्या त्रासांपासूनही मुक्तता मिळेल. वसंत पंचमीला श्री पंचमी असेही म्हणतात. या दिवशी सरस्वती देवीसोबत महाकालीचीही पूजा केली जाते. या दिवशी कालीच्या पूजेमध्ये अळू किंवा इतर कोणतेही फळ अर्पण करा. यानंतर ओम एम ह्रीम क्लीम महा सरस्वते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करा. असे केल्याने सर्व त्रासांपासून मुक्तता मिळते आणि बुद्धिमत्ता विकसित होते. जर तुमच्या मुलाला गोष्टी लवकर समजत नसतील किंवा परीक्षा जवळ आल्या असतील तर वसंत पंचमीच्या दिवशी मुलांना सरस्वती पूजा करायला लावा. तसेच तुमच्या वह्या, पुस्तके, पेन, पेन्सिल इत्यादीची पूजा करा आणि गरीब आणि गरजू मुलांना पुस्तके, वह्या, पेन्सिल इत्यादी शैक्षणिक साहित्य दान करा. असे केल्याने बुद्धिमत्ता विकसित होते आणि शिक्षण आणि ज्ञानाचे आशीर्वाद मिळतात. विद्यार्थ्यांकडून सरस्वती पूजा करून घेतल्यानंतर त्यांना साखरेच्या पानासोबत 11 तुळशीचे पाने द्या. तसेच अभ्यासाच्या टेबलावर देवी सरस्वतीचा फोटो लावा. तसेच या दिवशी देवीला आंब्याचे फूल अर्पण करण्याचीही परंपरा आहे. यासोबतच तुम्ही बेसनाचे लाडू, केशर असलेली खीर, सोनपापडी इत्यादी देखील देऊ शकतात. असे केल्याने आईच्या कृपेने ज्ञान, आनंद आणि बुद्धी प्राप्त होते. आयुष्यात कोणत्याही अडचणी येणार नाहीत. जर तुम्हाला तुमच्या वैवाहिक नात्यात प्रेम टिकवायचे असेल तर वसंत पंचमीच्या दिवशी भगवती रती आणि कामदेवाची पूजा करून त्यांना फुले अर्पण करावीत. वसंत पंचमीच्या दिवशी असे केल्याने वैवाहिक नात्यात प्रेम कायम राहील. वसंत पंचमीच्या दिवशी माता सरस्वतीचे ध्यान करताना डाळिंबाचा पेंग किंवा शक्य असल्यास सोन्याची काडी मधात बुडवावी आणि मुलांच्या जिभेवर ए अक्षर लिहावे. वसंत पंचमीच्या दिवशी हे उपाय केल्याने तुमचे मुलं मोठे होऊन एक चांगला वक्ता बनेल आणि लोक त्याच्या बोलण्याने प्रभावित होतील. जर तुम्ही तुमच्या मुलाला लवकरच शाळेत पाठवणार असाल तर वसंत पंचमीच्या दिवशी तुम्ही तुमच्या मुलाचा हात धरून त्याला काळ्या पाटीवर काहीतरी लिहायला लावा.
वास्तविक या क्रियेला अक्षरंभ म्हणतात. वसंत पंचमीच्या दिवशी असे केल्याने तुमच्या मुलांचे शिक्षणाच्या क्षेत्रात चांगली सुरुवात होईल आणि भविष्यातही त्यांच्या आयुष्यात सर्व काही चांगले होईल. वसंत पंचमीच्या दिवशी सकाळी स्नान करून विधिपूर्वक देवी सरस्वतीची पूजा करावी आणि मातेला पिवळ्या रंगाची मिठाई अर्पण करून तिचा आशीर्वाद घ्यावा. तसेच 11 वेळा देवीच्या मंत्राचा जप करावा. जप करताना ओम ह्रीं श्रीं क्लीं सरस्वत्यै नमः हा मंत्र उच्चारावा. वसंत पंचमीच्या दिवशी असे केल्याने संगीताच्या क्षेत्रात यश मिळेल. वसंत पंचमीच्या दिवशी 108 मण्यांची बदामाची माळ बनवून ती माता सरस्वतीच्या मूर्तीला अर्पण केल्यास विशेष लाभ होतो. तसेच लग्नाच्या मार्गात येणारे अडथळे दूर करण्यासाठी मातेला पुष्पहार अर्पण करून प्रार्थना करावी. असे म्हटले जाते की हा उपाय केल्यावर त्या व्यक्तीचे लग्न होण्याची शक्यता अनुकूल होते. लग्न समारंभासाठी बदामाच्या माळाचा हा उपाय सांगितला जातो. अनेक वेळा काही लोकांना वैवाहिक जीवनात अनेक प्रकारच्या अडथळ्यांना सामोरे जावे लागते, जसे कुंडली जुळत नाही, नाडीदोष, वर्णविकास, कौटुंबिक मैत्री, पितृदोष इत्यादीमुळे व्यक्ती वेळेवर विवाह करू शकत नाही. अशा वेळी ह्या सर्व गोष्टींपासून मुक्ती मिळवण्यासाठी सरस्वती मातेला विशेष विनंती करून बदामाची माळ अर्पण करावी. हर हर महादेव. श्री शिवाय नमस्तुभ्यम.